मोहित शेठ. अ, ए पोटवर या.
बोल ना.
पोटवर आहे. अहो, ते पीठ मागेला काय आलं तुम्ही बघितले का?
काय झाले?
पीठ मागे ते सर्प मिरप पिऊन बिऊन पडलं.
मास्तर बी येतात.
मास्तर पण आहे आपलं.
ग्रुपला पण आलंय ना?
हा.
हा, ग्रुपला पण आलंय.
हे काय मास्तरचं खरं फुल पिऊन पाडते. त्यांचा फोटो बघितला का? का गावाची इज्जत घालवायला करा त्यांनी.
पोस्टर बी लावल्यात गावात, मी बघितलं.
पोस्टर पण लावले गावात, ते चौका चौकात लावले.
ऐका, ह्यांचे पद काढून घ्या.
कोण बनणार सरपंच हे?
ह्यांना लय माज आलाय.
सरपंच कोण म्हणणार मग?
अहो, मी आहे की मला सपोर्ट करा की होतो की मी सरपंच, काय अडचण तुम्हाला?
चला, इथं गाव म्हैस सांभाळायला सरपंच आणि झालं? पाया पडायचं.
काढ कपडे, काय करू?
कपडे काढ चल.
ए पाहू ना, बिवणार नाही, आपला काही संबंध नाही.
कपडे.
नाही नाही,
तू काय बाय बी आहे का दाव पाहुणार ना?
बाय बायचा काय संबंध आहे? मला पावायचं नाही. मी सकाळी स्विमिंग पूल मध्ये पोहले. हे असं आपण फालतू पाण्यामध्ये पोहत नाही आपण भाऊ.
कुठं स्विमिंग पूल? तळ्यावर दिसत सकाळी आम्हाला. कुठं स्विमिंग पूल मध्ये पावले?
मग तळा म्हणजे स्विमिंग पूलच आहे माझा.
असं म्हणा की मग.
वाड्यात दिसला, हा, वाड्यात हत्या घेऊन दिसला सकाळी.
हा.
आला बाप्पू.